नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची आनंदाची बातमी. 29 मे बुधवार काही मिनिटापूर्वीची ही बातमी आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातमी जाणून घेऊया. तर बघा, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्रात मान्सून 10 जूनपर्यंत पोहोचू शकतो असं हवामान विभागाने सांगितलं आहे. मान्सून अंदमानमध्ये दाखल झाला असून तो 10 ते 11 जून रोजी मुंबईत पोहोचण्याची शक्यता असल्याचा दावा करण्यात आला आहे. 11 जून रोजी मान्सून मुंबईत पोहोचतो. मात्र गेल्या वर्षी चक्रीवादळामुळे 2 आठवडे मान्सूनला उशीर झाला होता. हवामान विभागाने 13-14 जून रोजी मान्सून बंगळुरूमध्ये पोहोचण्याचा अंदाज वर्तवला आहे. मान्सून 1 किंवा 2 जून रोजी केरळमध्ये पोहोचेल. यानंतर 6 ते 7 जूनला कर्नाटक किनारपट्टीवर पोहोचण्याची शक्यता आहे. रामल चक्रीवादळामुळे कोलकाता येथे गेल्या 2 दिवसांपासून पाऊस पडत आहे. मात्र 10 जून ते 29 जून दरम्यान मान्सून बंगालमध्ये पोहोचण्याची शक्यता आहे. लखनौ हवामान केंद्राने उत्तर प्रदेशची राजधानी लखनौमध्ये 19 जून ते 21 जून दरम्यान मान्सूनच्या आगमनाची शक्यता वर्तवली आहे.